कशाला गौराईच्या ओशाला बाई गणपतीच्या चौकाला, गौराईच्या ओशाला बाई गणपतीच्या चौकाला. उठ उठ रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा. अजून एक बोला.
मला तुला एक हात बघ किती आहे बोल आहे बघ. उद्या खुर्ची घेऊन येते दोन नवीन.
कशासाठी?
बसायला उठा येत नाही. म्हणून म्हटलं खुर्ची.
गौराईचं कान उघडणे झालेलं आहे, तर आम्ही आता काजळ घालतोय डोळ्यात. ही आमची गौरी गौऱ्यांच्या काजळ घालते डोळ्यात.
त्याला प्रसाद बी खाते
कशी वाटते मी? गौराईसारखी वाटते का? दिसते काय गौराईसारखी बघा. का ह्या गौराईसारखी दिसते? कुठल्या गौराईसारखी दिसते मी?
हो, फेर धरायचं आता इथं.
धरा की, चला धरूया.
तुझी पोळी पाती ग पोळी पाती,
नको तुझी पोळी पाती ग पोळी पाती,
नको तुझी पोळी पाती ग पोळी पाती,
नको तुझी ही पोळी पाती ग पोळी पाती,
मला राहून दे एक राती ग एक राती,
मला राहून
काय
साखरेच्या नादी,
साखरेच्या
साखरेच्या नादी गवर माझी खेळू दे, पदर पंखा चोळी गवर माझी घालू दे,
पदर पंखा चोळी गवर माझी खेळू दे,
या गसाई गाई गवर माझी खेळू दे,
या गसाया गाई गवर माझी खेळू दे,
द्राक्षाच्या बागेमध्ये गवर माझी निजू दे, द्राक्षाच्या बागेमध्ये गवर माझी निजू दे, द्राक्षाच्या बागेमध्ये गवर माझी निजू दे,
द्राक्षांच्या
द्राक्षाच्या बागेमध्ये गवर माझी निजू दे.
अजून एक आहे ना आली गौराई. मग तेच होतं आपलं म्हणून आपण मी पण आपण तिकडे नाही नाटक घेऊन घे ग. मग उपवास सोमवार एवढा वेळ ठेवतात करा.
सोमवार नाहीये माझा मामी, मंगळवार लागला आता.
पण असं नाही गणपतीचं काय नाही असं. तुझी पूजा करताना परत तुला जेवण.
ताई हे घ्या उठा.
अशा प्रकारे आम्ही स्पीकर लावून मस्तपैकी गाणी लावून त्यावरती डान्स केला. या लहान मुली आमच्या इकडच्या बघा किती मस्त डान्स करत आहेत. तर हे गाणी आम्ही यूट्यूबवर लावू शकत नाही, कारण त्याच्यावरती कॉपीराईट लागण्याची शक्यता आहे. तर त्या का
ह्या अशा महिला सर्व फुगड्या खेळत आहेत, झिम्मा खेळत आहेत मस्तपैकी सर्वजण. बघा एवढं असं हे सार्वजनिक गणपती बाप्पा आहेत आमच्या इकडे आणि ते पहिलाच वर्ष आहे हे सांगते मी, पण गाणी लागलेत म्हणून मला आवाज द्यायला लागतोय. तर मस्तपैकी हे सगळ्या महिला आमच्या नटून वगैरे व्यवस्थित नऊवारी काष्टा वगैरे घालून आलेत. मस्त मंगळागौर केली आम्ही, सूप कळशा लाटणी वगैरे घेऊन आलेलो आहोत. अशी आमची ही बघा चौघींची फुगडी कशी आहे ती. पाय सगळे बोटं सगळी दुमती झाली आमची, पण खेळलो फुगडी, सोडली नाही. चौघींची फुगडी. तुमच्याकडे असतात का असे खेळ? कमेंटमध्ये सांगा.
एक वेळ पडा खाली, चला. आता कसं पडला तसं पडा एक वेळ. लागला का कुणाला?
हे आमचं बघून लहान थोर सर्वजण कसे फुगडी खेळतात बघा मस्तपैकी. पूर्ण ब्लॉग बघा, कमेंट करा. धन्यवाद.